अतिहाव माणसाला कशी बेचिराख करू शकते ह्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ही Torres नामक कंपनी. Torres कंपनी ही ज्वेलरी कंपनी म्हणून दादरमध्ये सुरू झाली आणि यांनी पैसे दामदुप्पट करून देण्याच्या स्कीम आखल्या. लोक त्यात हळूहळू समाविष्ट सुद्धा होत गेली. तुमचे पैसे एक आठवड्यात साठ टक्क्याने वाढतील अशी यांची हमी होती. लोकांना दोन महिने साठ टक्क्यांनी पैसे मिळतही होते आणि यातली ही टीम इतकी हुशार होती की ॲपद्वारे तुम्ही टाकलेले पैसे हे कधी मॅच्युअर होणार आणि किती होणार हे तुम्ही कधीही पाहू शकत होतात. लोकांना त्यांच्या गुंतवणुकीच्या रकमेनुसार एक मोयझिनाईट स्टोन दिला जायचा आणि तो खोटा आहे हे सांगितलं सुद्धा जायचं. जो कोणी ह्या स्कीमसाठी गुंतवणूकदार आणेल त्यांना तब्बल वीस हजार रुपये मिळतील असे यांनी फरमान काढले होते आणि ते दिले सुद्धा. पण हा सगळा लोकांना गुंडाळण्याचा डाव होता, कारण इथेच त्यांनी लोकांचा विश्वास जिंकला आणि येत्या आठवड्यात तब्बल एक आठवड्यामध्ये अकरा टक्के मिळतील अशी यांनी स्कीम जाहीर केली. लोकांनी होते नव्हते ते सगळे पैसे लावले, काहींनी कर्ज काढून तर काहींनी घरं विकून सुद्धा पैसे लावले. आणि आज ह्याच कंपनीचा सीईओ tausif reyaz आणि सी ए अभिषेक गुप्ता हे दोघं एक भरभक्कम शंभर जणांची टीम आणून स्वतःच्याच कंपनीला लुटून फरार झाले आणि लोकांचे कष्टाचे पैसे हे पाण्यात गेले.